हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. मोटर काय चाला नाही, 10-15 मिनटं चलतीन बंद होती. काय झाले काय माहीत नाही. त्या पोराला बोलवलंय बाह्याला, त्याला म्हणलं ये बघ चेक करून काय विषय झालाय ती. तर आम्हाला तर काय, आपल्याला तर काय कळतंय त्यातलं. किती म्हणला कुठे एम प्लेअर जशी घेते काय बघावं लागेल. बघ आता काय होतं विषय आल्यावर, कुठं फॉल्ट आहे ती काय कळा नाही. अहो फॉल्टच समजा नाही आपल्याला तरी. मी आता येऊन डिपोतले फ्युजा चेक केले, काय समजलं नाही मला. डिपोत बी नाही फ्युजा गेलेला, जळलेले फ्युजा लगेच काय त्यात. स्टार्टर मगाच तरी चालत होती, पण आता तर स्टार्टर पडला असंच बंद होती. चालू केली लगेच. बघावं लागेल काय होतंय काय नाही. येतोय ती. ते म्हणलं तुम्ही कुठे? मी म्हणलं इरी होतोय, ये पटकन येतो. आहे असं सकाळचं मित्रांनो, मोटरीचा लागलाय कुठं ना मागं माझ्या. तरी म्हणलं कालच्या धरणं मी चालू करून येतोय, पाणी का भाऊ खाली जाय नाही. याला म्हणलं कुठं ना झालाय काय ते. हो आलोय घरी आता, तेव्हा आल्यावर जातो वर. आता थ्री पी लाईट आहे, कळ ना काय फॉल्ट आहे काय नाही. हो असं विषय. दुसऱ्या मोटरीच असते पण तिलाच काय पेपर भरले. मित्रांनो आज दिवसभराचं नियोजन आहे, वरचं का करायचं होतं पण बघू आता काय होतंय. आज रोप खुरपा गवत काढायच्यात बाया, पण बाया कवाशी घेतात काय माहित नाही. कोंबड्यांचा दल फिरतो इथं हो का असा. आणि अशा प्रकारे आहे सगळं वातावरण. काय नाही मित्रांनो, हीच दुसरंच टेन्शन आहे मागं ही, कुठं मोटर बंद पडन काय पडन. अहो मोटर वर काढायची बारी येऊ नाही फक्त असं वाटतंय फक्त, बाकीचं काय नाही. तिकडंच तिकडं त्या आप्पाच्या वाडा कर नाही तिकडं रोपाकड, त्यांना तेवढीच जागा गवली कोंबड्यांना फिरायला, तर दुसरीकडे नाही, तेवढी तिथं जाते ती, दुसरीकडे कुठं जात नाहीत. सगळं गँग बसलंय आमचं. हे कडलं गँग झोपलंच आहे डायरेक्ट गोठ्यातलं, 2-3 गाय आहेत ती. आणि असा विषय आहे मित्रांनो, सकाळ सकाळ बघू येतोय ती म्हणला येतोय, कवाशिक येतोय काय माहीत नाही. आमचा आबा आले तर वाटतं दूध घालून, तो गाडी दिसती दारात. आता ज्येष्ठ नावमध्ये अहो अण्णा झोपल्यात खटावतो का तिकडं दिसलं का त्या वासरापासून. वहिनीचं काहीतरी काम चालू आहे, काय करते ते काय माहिती. दोन पिनं वाळू घालत असते. ते गोष्टी तर चालू केलाय त्यांनी कशासाठी तरी. मला कोणाचा न फोन येतोय काय माहिती. चला मित्रांनो, भेटू. ती फोन कोणाचा आहे बघतो, लगेच भेटू. मित्रांनो, वाघधारे कंपनीचा फोन आलता. ती पाळी घालायची खाली रानाला त्यांच्या, त्यामुळे फोन केलता तुम्हाला. नाही म्हणलं वहिनी काहीतरी करते तो का गुरु देते ती STPनी मस्तपैकी डांगचिंग मचांग करून डांगची डांग डांग विषय झालाय. काम करणं भाग आहे. आबाळ तर कुठनं येते काय, ते आबाळ तर तयार व्हायला यायला लागले त्या आबाळाने. हो लिंबा किती लागल्यात एका जागेवर? 1 2 3 4 5 6. 6 लिंबाचा झुमका लागला हो का इथं. एका जागेवर 6 लिंब लागल्यात. नात करते काय कसं काय. फुलं बी लागल्यात भरपूर, तर एवढी नाही तर चांगलं 2 3 2 3 4 5 10. हो का इथं तर कितीचा लागला झुमका सांगतो तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 लिंब लागले. त्यातले किती लागतात काय माहिती. 11 लागले डायरेक्ट 11. आणि असा आहे विषय मित्रांनो, बाकीचं काय नाही. मोटरीन दिला ताप म्हणून मी आलो खाली. खाली आल्या म्हणलं चला आता द्या सोडून विषय. खाली आलो न भैयाला फोन केला. एवढा विषय झाला मागाशी तुम्हाला सांगितलं तसा. आणि आता 10 वाजत आलेत. उशीर झाला मला व्हिडिओ काढायला. गॅस समजून आता काय करता. आव खोकला लागतोय मला अजून बी थोडा थोडा. एवढा काय लागत नाही लय, थोडा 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 येते लय, असा काय भरपूर येत नाही, मापातच येते तसा. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मला वाटतंय काहीतरी विषय झाला पाहिजे. बघू आता विषय कसा कसा होतोय दिवसभराचा. आव असं उभा राहिलोय मी टाकाटक खाटाखट मध्ये. आणि हो काय कसं डुलकी हाणतोय तो, असं करते डांगची डांग कटळत असं निर्बळ चलून चलून काय करीन ती तरी बिचारा. हा तिकडे छोट्या आलाय वाटतं. छोट्या बघतोय वहिनी कशी गुरु होते. छोट्या डॉन. वहिनीचं एसपी टेपी गुतली आणि होतं डार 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 करत. काहीतरी प्रॉब्लेम आहेत आहेत, मेकॅनिकली फॉल्ट असू शकतो काहीतरी. आव छोट्या गेला गणपतीकडे असं मला वाटायला लागले, कारण की तो तिकडेच गेलाय आता मागणं जस्ट नावमध्ये. आणि अजून आबाने काय केटल्या काढल्या नाहीत गाडीच्या. तो आणली अशी लावली थपीला. आव असा नजारा झालाय घरापुढं. संग्राम दिसतोय वाटतं त्यांच्या मम्मीपाशी. असा विषय आहे याचा. नाद करते काय मी वडणीवर कपडे घालायच्या वडणीवर हात ठेवून उभा राहिलो. तेवढंच टेकान म्हणलं जरा अशक्तपणात. काय छगभाऊ काय आलं नाही अजून गावात नाही, त्यामुळे ही गँग हटलंय. संग्राम कसं खाली बसून बघतोय बघा तिकडे. हो पिकअप आलाय वाटतं मित्रांनो. रोप खुरपायला बाया आल्यात. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. आज 9 मिनिटाचाच होईन. माडार डोळं होत्या ते पाणावल्यावर म्हणजे लय वेळ बघितल्या मोबाईलमध्ये डोळ्याला पाणी येते. चला रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सायंकाळच्या भागात. चला.